नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र ओंकार टेकाळे या व्हिडिओमध्ये सगळ्या शेतकरी बंधूंचं स्वागत करतो. तर आज मी कापसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर आपल्याला कापसाच्या प्लॉटमध्ये बघायचं गेलं तर जास्तीत जास्त पांढऱ्या माशीचा अटॅक आहे आणि त्यासोबत बोंडअळीचा अटॅकसुद्धा आहे आणि त्यासोबत जे बुरशीनाशक बुरशीचा पण अटॅक आहे. हे पांढऱ्या हे बघायला गेलं तर जे पानावर जे आहे काळ्या तपकिरी रंगाचे ठिपके तुम्हाला दिसून येतात, हे एक प्रकारची बुरशी आहे. आणि याच्या नियंत्रणासाठी तुम्हाला हे जे आहे टोझिक पंचवीस एम एल पंपामध्ये घ्यायचं आहे आणि बोंडअळीच्या नियंत्रणासाठी फ्युजन इमामॅक्टिन बेन्झोएट आहे, त्याच्यामध्ये फ्युजन हे बारा ग्राम आणि त्यासोबत जे आपल्या कापसामध्ये फुलगळ होत आहे त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियमची गरज असल्यामुळे त्यावर नियंत्रण करण्यासाठी फर्टिस्टार पंचावन्न पस्तीस हे पंपाला पन्नास एम एल आणि पांढऱ्या माशीवर नियंत्रण मिळवण्यासाठी होल्ट हे पंपाला पंचवीस ग्राम घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या कापसाची फुलगळ थांबल, बोंडाळी येणार नाही आणि हे तपकिरी रंगाची बुरशी जी आहे बुरशी पण येणार नाही. तरी सर्व शेतकरी बांधवांना मी या फवारणीचा स्प्रे आपल्या फवारणीमध्ये घ्यावा आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळवून घ्यावा. तरी धन्यवाद.